नमस्कार मित्रांनो, आपल्या देशामध्ये कुठलीही निवडणूक आली की जितकी चर्चा उमेदवारांविषयी होते तितकीच किंवा त्याहीपेक्षा जास्त ईव्हीएम बद्दल सुद्धा होते. आणि निवडणुकीचा निकाल जेव्हा येतो तेव्हा एखादा पक्ष हरल्यानंतर ईव्हीएम वरून खूप गोंधळ घातला जातो, तर तोच पक्ष एखाद्या ठिकाणाहून जिंकल्यानंतर मात्र चिक्कार शब्दही काढला जात नाही. आजपर्यंत EVM मशीनवर बरेचदा प्रश्न उचलले गेले आहेत आणि यात घोटाळा होत असल्याचा आरोप सुद्धा अनेक वेळा करण्यात आला आहे. पण तरी सुद्धा देशभरामध्ये EVM मशीनद्वारेच मतदान प्रक्रिया पार पडते. पूर्वी बॅलेट पेपर्सद्वारे निवडणूक घेतली जायची, परंतु त्यासाठी करोडो बॅलेट पेपरची गरज पडत होती आणि त्यासाठी मात्र लाखो झाडे कापली जायची, तर मतमोजणीसाठी हजारो लोकांची गरज पडत होती. आणि भारतसारख्या देशामध्ये प्रत्येक थोड्या दिवसात कुठल्या ना कुठल्या निवडणूक येतच असतात, त्यामुळे ही प्रोसेस फार कॉम्प्लिकेटेड व्हायची आणि याचं सोल्युशन म्हणून EVM machine आणण्यात आली. सर्वात पहिले एकोणीसशे सत्याहत्तर साली EVM म्हणजे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनची कल्पना करण्यात आली आणि एकोणीसशे एकोणऐंशी साली इलेक्ट्रॉनिक्स कॉर्पोरेशन ऑफ इंडिया लिमिटेडकडून त्याचा एक छोटा प्रोटोटाईप मॉडेल बनवण्यात आला. त्यानंतर एकोणीसशे ऐंशी साली निवडणूक आयोगाने सर्व पॉलिटिकल पार्टीज पुढे त्याचा एक डेमो करून दाखवला आणि एकोणीसशे ब्याऐंशी साली पहिल्यांदाच इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडून केरलाच्या विधानसभा निवडणुकांमध्ये ईव्हीएमचा वापर करण्यात आला. त्यावेळी फक्त पन्नास पोलिंग स्टेशनवरती ईव्हीएमचा वापर करण्यात आला होता. पुढे वेगवेगळ्या राज्यांच्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये ईव्हीएमचा वापर होऊ लागला आणि दोन हजार चारच्या लोकसभा निवडणुकांमध्ये पहिल्यांदाच एकूण पाचशे त्रेचाळीस मतदारसंघांमध्ये ईव्हीएमचा वापर केला गेला. तेव्हा ईव्हीएममध्ये दोन महत्त्वाच्या मशीनी होत्या. एक बॅलेट युनिट ज्यामध्ये आपल्या उमेदवाराचं नाव आणि चिन्ह दिलेलं असतो आणि आपण बटन दाबतो, आणि दुसरं म्हणजे कंट्रोल युनिट जे तिथल्या निवडणूक अधिकाऱ्याकडे असतं आणि त्यामध्ये आपला मत जमा होत होता. अगोदर आपण बटन दाबत होतो आणि लाईट लागली की विश्वास करून निघून जात होतो की आपला वोट आपल्या उमेदवाराला गेला आहे. परंतु त्यानंतर ईव्हीएमच्या विश्वासार्हतेवर बरेच प्रश्न उचलण्यात आले. आजपर्यंत सगळ्याच पक्षांकडून EVM वरती प्रश्न उचलण्यात आला आहे आणि त्यामुळेच निवडणूक आयोगाकडून व्हीव्हीपॅट म्हणजेच voter verified paper audit trail ही मशीन सादर करण्यात आली. दोन हजार तेरा साली व्हीव्हीपॅटच्या वापराला सुरुवात झाली आणि जून दोन हजार सतरामध्ये व्हीव्हीपॅटच्या वापराला शंभर टक्के लागू करण्यात आला. आता बटन दाबल्यानंतर व्हीव्हीपॅटमध्ये आपल्याला एक स्लिप दिसते ज्याच्यामध्ये आपल्या उमेदवाराचं नाव आणि चिन्ह असतो आणि सात सेकंदानंतर ती कट होऊन ड्रॉप बॉक्समध्ये जमा होते. त्यामुळे आपल्याला खात्री तर होतेच की आपला वोट आपल्याच उमेदवाराला गेलेला आहे. सोबतच आपण डबल व्हेरिफिकेशन पण करू शकतो. व्हीव्हीपॅट आल्यानंतर यामध्ये एकूण तीन मशीन्स झाल्या. एक बॅलेट युनिट ज्यामध्ये आपण बटन दाबून आपल्या उमेदवाराला वोट देतो, दुसरं व्हीव्हीपॅट ज्याने आपण व्हेरीफाय करतो की आपलं मत आपल्याच उमेदवाराला गेलं आहे, आणि तिसरं कंट्रोल युनिट जे की तिथल्या पोलिंग ऑफिसरकडे असते आणि आपलं मत त्यामध्ये जाऊन जमा होतो. जेव्हा कोणी वोट द्यायला जातो तेव्हा पोलिंग ऑफिसरकडून बटन दाबून मशीन ॲक्टिव्ह करण्यात येते आणि त्यामुळे बॅलेट युनिटमध्ये हिरवा लाईट लागतो आणि बटन दाबल्यानंतर तो रेड होतो आणि आपला वोट मशीनमध्ये जमा होतो. आणि कोणीही आपल्या आवडत्या उमेदवाराला दहा बारा मतं टाकू नये म्हणून ही व्यवस्था केलेली असते. त्याला स्टँड अलोन इंडिपेंडेंट मशीन सुद्धा म्हटलं जातं, कारण ना यामध्ये कुठलंही वायफाय, ना इंटरनेट, नाही कुठल्या प्रकारचं रिमोट कंट्रोल असतं.
मशीन पूर्णपणे भारतात बनवलेली असून त्यामध्ये सेल्फ डायग्नोस्टिक प्रोग्राम आणि टॅम्पर प्रूफ प्रोग्राम सुद्धा ॲड केलेला असतो, कारण यामध्ये कोणीही छेडछाड करण्याचा प्रयत्न केल्यास तो पकडला जावा. आता यामध्ये कुठलाही वायफाय किंवा इंटरनेट नसल्यामुळे EVM hack करण्याची शक्यता तर येतच नाही, असा दावा निवडणूक आयोगाकडून करण्यात येतो. परंतु ईव्हीएम मध्ये डायरेक्ट छेडछाड करण्याची शक्यता मात्र अजूनही राहते. तर ईव्हीएमचा कंट्रोल पूर्णपणे भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेडकडे असतो आणि निवडणुकांच्या तारखा जवळ आल्यानंतर त्या जिल्हा मुख्यालयात पाठवण्यात येतात. आणि ईव्हीएमचं डिस्ट्रीब्युशन पूर्णपणे रँडमायझेशन पद्धतीने होतं. प्रत्येक ईव्हीएम्सला सिरियल नंबर दिलं जातं आणि कम्प्युटरने सिरियल नंबर रँडमली सिलेक्ट करून ते कुठल्या पोलिंग बूथला जाणार हे ठरवलं जातं. आता जिल्हा मुख्यालयात पाठवल्यानंतर ईव्हीएम मशीन्सना स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात येतं आणि जेव्हा या मशीन स्ट्रॉंग रूममध्ये ठेवण्यात येतात त्यावेळी निवडणूक अधिकाऱ्यांसह सर्व पक्षांचे प्रतिनिधी उपस्थित असतात. एकदा सर्व मशीन स्ट्रॉंग रूममध्ये ठेवल्यानंतर सर्वांच्या उपस्थितीमध्ये रूम लॉक करण्यात येते आणि तिला सील करण्यात येतं आणि त्यासाठी सर्वांच्या उपस्थित असणं खूप गरजेचं असतं. स्ट्रॉंग रूमच्या सिक्युरिटीमध्ये पहिले सी I S F, मग रिझर्व्ह पोलीस फोर्सेस आणि त्यानंतर त्या त्या राज्यांचे पोलीस दल अशा प्रकारची सुरक्षा दिली जाते आणि स्ट्रॉंग रूमची continuously twenty four by seven live recording सुद्धा केली जाते. त्यामुळे एवढी सुरक्षा तोडून आणि कुठली मशीन कुठल्या पोलिंग बूथवर जाईल हे माहिती नसताना सुद्धा प्रत्येक मशीनीत छेडछाड करणे याची शक्यता खूपच कमी असते. आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांमध्ये जवळपास चाळीस लाख ईव्हीएम आणि सतरा लाख व्हीव्हीपॅट मशीन्स वापरल्या गेल्या. दोन हजार सतरामध्ये ईव्हीएम हॅकिंगवरून देशामध्ये बराच गोंधळ घालण्यात आला होता आणि त्यामुळेच इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाकडून तीन जून दोन हजार सतराला सर्व पक्षांना आवाहन करण्यात आलं होतं की जगातला कुठलाही हॅकर घेऊन या आणि EVM hack करून दाखवा. परंतु त्यावेळी मात्र कुठलाही पक्ष समोर आला नाही, कारण जर त्यांनी EVM hack करून दाखवलं नसतं तर मात्र त्यांची प्रतिमा विलीन झाली असती. आता सध्या विषय चालू आहे तो व्हीव्हीपॅट मधील चिठ्ठ्या मोजण्याचा. तर दोन हजार एकोणीसच्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयानुसार प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील पाच पोलिंग स्टेशनवरच्या व्हीव्हीपॅट मशीन्स कंट्रोल युनिटमधल्या एकूण मतांसोबत मॅच केले जाते आणि तिथे जर काही गडबड असली तर प्रक्रिया तिथेच थांबवली जाते. शंभर टक्के व्हीव्हीपॅट्सची मोजणी करण्यात यावी अशी P I L A D R कडून सुप्रीम कोर्टात करण्यात आली आहे आणि सध्या मात्र सुप्रीम कोर्टामध्ये सुनावणी चालू आहे. खरंच EVM hack होऊ शकते काय, होय किंवा नाही, कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.